आपण पाहताय महाधुरळा.
Success doesn't happen by chance. It is designed, engineered, and built. The most successful, the most trusted, the most awaited real estate and construction showcase, presenting Dalan, organized by Credai Kolhapur, where iconic builders unveil landmark projects, where innovation meets elegance, where the future of living takes shape, from steel to structure, from interiors to inspiration, from homes to lifestyles. Dalan, thirtieth January to second February two thousand twenty-six, Mahasainik Darbar Lawn, Kolhapur.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यात सध्या पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेसनं प्रचाराचा धडाका लावलेला आहे. काँग्रेसचे जिल्हा परिषदेचे उमेदवार संग्राम पाटील यांनी आता पाचगावसह सर्व मतदारसंघातील सर्वच गावात, मोरेवाडी, उजळाईवाडी या सर्वच गावात प्रचाराचा मोठा धडाका लावलेला आहे. प्रत्येक भागात जाऊन भेटीगाठी, संपर्क दौरा तसेच प्रचार सभाही सुरू झालेल्या आहेत. आज माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी पाचगावमध्ये जोरदार प्रचाराची रॅली काढली. मतदारसंघातील प्रत्येक घरात, गल्लीत जाऊन त्यांनी संग्राम पाटील यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी त्यांच्या रॅलीला पाचगावमधील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भैरवनाथ मंदिरात या प्रचाराचा शुभारंभ झाला. त्यानंतर पाचगावमधील विविध गल्ल्यामध्ये माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी फेरी काढली. प्रचंड गर्दीत झालेल्या या फेरीत यावेळी संग्राम पाटील यांच्यासह पंचायत समितीच्या उमेदवारांनाही मो प्रचंड ताकदीने आणि मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार सगळ्यांनी केला. सरपंच असताना संग्राम पाटील यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे, पाचगावचा विकास केलेला आहे आणि हाच विकास आता जिल्हा परिषद सदस्य म्हणून मतदारसंघातील सर्व गावांचा ते करतील असा विश्वास ऋतुराज पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. आत्तापर्यंत संग्राम पाटील यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि त्याच कामाच्या जोरावर ते आता मतं मागत आहेत. मतदारांनी भरभरून त्यांना मते द्यावीत आणि जिल्हा परिषदेत पाठवावे असे आवाहनही ऋतुराज पाटील यांनी केले आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांनीही ऋतुराज पाटील यांच्या विजयासाठी आपण जीवाचे रान करू असं सांगितलेलं आहे. एकूणच पाचगाव जिल्हा परिषदेत सध्या काँग्रेसचा प्रचार जोरात सुरू झालेला आहे. या प्रचारात आता काँग्रेसचे नेतेही सहभागी झालेले आहेत. माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी स्वतः या प्रचारात सहभागी होत दोन्ही तीनही उमेदवारांना, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवारांना अशा पद्धतीनं तीनही उमेदवारांना प्रचंड संख्येने विजयी करण्याचं आवाहन केलेलं आहे आणि या एकूण आव्हानाला पाचगावकरांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आजच्या ह्या प्रचार दौऱ्यात नेमकं माजी आमदार ऋतुराज पाटील काय म्हणाले पहा.
पाचगावनं जवळून बघितलेलं आहे. सरपंच म्हणून त्यांनी केलेलं काम, आज पाचगावमध्ये अनेक लोकांच्या अडीअडचणीचे धावून जाणारं नेतृत्व म्हणून संग्राम पाटलांच्याकडे बघितलं जातं. एक युवा नेतृत्व या रा जिल्ह्यानं किंवा पाचगावनं बघितलेलं आहे आणि मला विश्वास आहे की समाजकारणामध्ये त्यांचं कुटुंबानं अनेक वेळा लोकांच्या मदतीला धावून जाण्याचं काम केलेलं आहे आणि मग विश्वासानं लोक या निवडणुकीमध्ये त्यांना ताकदीनं ताकद देतील. गावच्या सर्व नागरिकांना एवढंच विनंती करतो, आज संदेश पाटील साहेबांच्या माध्यमातून या गावामध्ये जे गाव मागेल त्या माध्यमातून गावाला मदत देण्याचा प्रयत्न आदरणीय बंटी साहेबांनी केला. गावानं नेहमीच साहेबांना तळ हाता फोडावानी जपायचं काम केलं. त्या पद्धतीनं संग्राम पाटलांना देखील तळ हाता फोडावानी जपायचं काम आपल्या पाचगावनं केलेलं आहे आणि पाचगाव नेहमी खऱ्याच्या मागं उभा राहतं आणि हीच ताकद आज संग्राम पाटील आणि आमच्या पवाळकर वहिनींच्या मागं पाचगाव निश्चितपणे उभा करेल.
कृषीप्रधान भारताच्या प्रगतीसाठी गतिमान पाऊल भीमा कृषी. विचार नवीन शेतीचा, शेतीविषयक नवनवीन तंत्रज्ञानाचा, अत्याधुनिक शेती अवजारं, बी बियाणं, खतं, कीटकनाशकं सर्व काही एकाच ठिकाणी. पशुपालन, कुक्कुटपालन, कृषी व्यवस्थापन आणि सिंचन. शेतकऱ्यांच्या समृद्धीचा विधायक विचार, कृषीपूरक व्यवसायाचं परिपूर्ण मार्गदर्शन. खासदार धनंजय महाडिक यांच्या विचारातून साकारलेलं पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं कृषी आणि पशु प्रदर्शन. चारशेहून अधिक कंपन्यांचा सहभाग, तसंच भीमा कृषी पुरस्कार, महिला बचत गटांचे विविध स्टॉल्स, विविध जातींच्या पशुपक्ष्यांचं प्रदर्शन. भीमा कृषी आणि पशु प्रदर्शन दिनांक सहा ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, मेरीवेदर ग्राउंड, कसबा बावडा, कोल्हापूर.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.